आज हिवाळी अधिवेशन इथे aarvi मतदारसंघाचे आमदार दादासाहेब केचे आपल्यासोबत आहे. सर, आज आपण हिवाळी अधिवेशन आले आहेत.
70 वर्षे पूर्ण होईल.
हां सर, आपण इथे अधिवेशन आले, नेमकं काय आज काय विषय झाला सर? आज लक्षवेधी, कोणती लक्षवेधी मांडली?
या विदर्भाचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे, शेतकऱ्यांना खरा न्याय मिळवून दिला पाहिजे, या दृष्टीनं विदर्भामध्ये जो करार विदर्भाच्या संदर्भातला झाला की हिवाळी अधिवेशन या नागपूर शहरामध्ये झालं पाहिजे, उपनगरीत झालं पाहिजे, त्या भावनेतूनच शेतकऱ्यांना खरा न्याय मिळवून देण्याकरता हे सरकार कटिबद्ध आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आता शुक्रवारला एक मोठी घोषणा होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना खरा न्याय या देवेंद्र फडणवीस साहेब यांचं सरकार 100% देईल, हा मला विश्वास आहे.
सर, विदर्भामध्ये
माझ्याही मतदारसंघातील जे जे रखडलेले कामं आहेत, रस्त्याचे आहे, पुलाचे आहे, साधारणतः शेतकऱ्यांना जी अतिवृष्टी झालेली आहे या महिन्यामध्ये, त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून आमचा शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये दुखावलेला आहे. त्याचं दुखावलेलं पण कसं नष्ट होईल आणि त्यांना खरा न्याय मिळवून देण्याचं काम 100% आम्ही या अधिवेशनाच्या माध्यमातून करणार आहोत.
सर, शेतकऱ्यांना न्याय मिळत आहे. आपलं सरकार शेतकऱ्यांनासुद्धा अपेक्षित आहे की आम्हाला काहीतरी मिळणार आहेत. सर, शेतकऱ्यांच्या मुलांना शिकले पाहिजे याकरता, ग्रामीण भागातील विद्यार्थी घडला पाहिजे याकरता जिल्हा परिषद शाळेचं नेमकं काय काय धोरण आहे सर?
जिल्हा परिषदेच्या शाळा डिजिटल झाल्या पाहिजे या भावनेतून काम चालू आहेत आणि अनेक शाळा डिजिटल झालेल्या आहे. आता कॉन्व्हेंटमध्ये गरिबांचा मुलगा न जाता आता जी जिल्हा परिषदेची शाळा आहे त्यामध्ये जाऊ लागलेला आहे, कारण का डिजिटल शाळा आणि कंपल्सरी शिक्षण घेतल्याशिवाय त्याचा उद्धार विकास होऊ शकत नाही. या भावनेतूनच सर्वच शाळामध्ये डिजिटल शाळा होण्याचा मार्ग आज सुकर झालेला आहे. गरिबातला गरीब शेतकऱ्यांचा मुलगा, मजुरांचा मुलगासुद्धा आज जिल्हा परिषदेच्या शाळेत जायला लागलेला आहे.
खरंच नेमकं शेतकऱ्याच्या काय समस्या आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरता आज शासन दरबार त्यांनी पाठपुरावा करत आहे. दादासाहेब केचे aarvi मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांनी आज लक्षवेधीसुद्धा शेतकऱ्याविषयी समस्या मांडल्या. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.